हाय, तर तुम्ही म्हणता नाही सोनी काय इडी बिडी झाली का, कुठं चालली अचानक? तर मी खुरपत होते चांगलं, असंच आहे बघा माझ्या मागं. तर एक काम सोडलं की दुसरं असतीच. तर काय झालेलं आहे माहित का, मी दिसती ना? तर आ, खुरपत होते चांगलं, खुरपायला उलास आला की असं काम येते, येतंय का नाही? तर बघा बरं, ही बाबळ झाड आहे, बाबळ बाबळ काटा बाबळ बघा, इतक्या लांब जायचं अजून. तर काय झालेलं आहे, तर कॅमेरामॅन मेरे ऊपर फोकस करो. तर अं, काय झालेलं माहित का, मला बातम्या सांगा ठेवलेलं नाही तरी पण मी तुम्हाला सांगते. एक कुर्डवाडीच्या ताई आहेत, त्या मला भेटायला आल्यात. त्यांना घर माहिती नाही आपलं, म्हणजे त्यांनी मला अं, कसा त्यांना नंबर मिळाला मला काय माहिती नाही. त्या म्हणल्या सोनी मी तुला ओळखते. तर ओळखते म्हणल्यावर मी म्हणलं हा का, बरं बरं thank you ताई. त्या म्हणल्या मी तुझं रोज व्हिडिओ बघते, मी तुला लाईक पण करते, कमेंट्स काय केली नाही म्हणल्या. पण एका कोणत्या तरी व्हिडिओला कमेंट्स केलती की सोनी मी पण इथंच राहते आणि तुला मला भेटायचंय, म्हणजे मला म्हणजे बुंगीला, म्हणजे तुम्ही बुंगी म्हणता म्हणून मी पण बुंगी म्हणले, तर आपल्या ईश्वरीला आदर्शला भेटायचं असं म्हणल्या. आता म्हणू नका गळ्यातलं का घातलं नाही, ते उतलंय, घालायचं आता आणायचं की जाऊन. तर दिसते का कॅमेरामॅन लय हलू नका हो. तर अं, त्या ताई आपल्या मला भेटायला आल्यात. तर त्या कोण आहेत, अं, म्हणजे त्या मला ओळखतात, ते माझे व्हिडिओ बघतात म्हणून त्या मला ओळखतात, पण मी त्यांना ओळखत नाही. तर तिथे गेल्यावर आपण बघणार आहे. आणि जर त्या ताईंना वाटलं की माझा व्हिडिओ म्हणजे त्यांचा व्हिडिओ काढावा, त्यांना व्हिडिओमध्ये घ्यावं, तर अं, घेऊ आपण. आणि जर त्या जर नको म्हणल्या तर मग नाही इलाज, कारण कसं कुणा कुणाचा मनाचा प्रश्न असते, घ्या कुणाला आवडतंय नाही आवडतंय. पण म्हणल्या मी तुझा व्हिडिओ बघते, कमेंट्स काय करू शकत नाही म्हणल्या, मी तुझा व्हिडिओ बघत असते पण. म्हणलं बरं. तर त्यांच्यासोबत कोण कोण आलं नाही, ती आणि त्यांची मुलगी आली वाटतं, मग काय माहिती. ती आणि त्यांची मुलगी आली, मग ती अं, केलता म्हणल्या मी कुर्डवाडीची आहे, आपलं चालले होते म्हणल्या कुठंतरी, मग चला म्हणले जात होतं तुझी भेट घ्यावं, आणि दाद्याची पण आणि आपल्या दिदूची पण. पण आता पोरं गेले शाळेत, आणि त्यांना म्हणलं, पण त्या म्हणल्या जाऊ दे आता आल्यात हाता सरासरी तुला भेटून जाते म्हणून, तुझं घर बघून जाते, नंतरच्या वेळेस येईल. तर काय कुर्डवाडी काय जवळ आहे होय? कॅमेरामॅन पडत.
तर मी मी चालले त्यांना आणायला. बाप्पा कुणाला म्हणायला लागला काय माहिती. तर लय लांब आहे आपलं घर पण लय लांब राहिलंय. आणि त्यांना सांगू तरी कसं की असं यायचंय तसं यायचंय, कळायला तरी पाहिजे की. हे काय बाप्पा आहे की माझ्या संग. बाप्पाला म्हणलं चल बाबा आपण आणू, लय लांब आहे. खुरपत खुरपत चालले होते. ते घालायचं काळं म्हणे नुसतं, पण आता ते उताय लागले लय. सोन्याचं पण आहे की, पण तुटलंय. नाहीतर माणसानं सोन्या गळ्यातलं का नाही घातलं, ही म्हणजे असतंय बघणार आहे, टिकलीच का नाही लावली, हीच का नाही, असं तसं असतंय. तर त्या ताई आल्या ना तर बघू मी व्हिडिओ काढल किंवा नाही काढल. पण त्या मला एवढा आनंद झाला की म्हणजे पहिली बार कोणतरी आपल्यासाठी लांब यायला लागले एवढ्या आणि बघतात, पण त्यांची पूर्ण फॅमिली आपला व्हिडिओ बघतात. तर त्या ताई कोण आहेत त्या जर म्हणल्या की नाही का काढा घ्या म्हणून, तर त्या तिकडं आहेत बघा, तिकडं आहेत. हां त्या दिसल्या का, मग ते तिकडं आहेत, मी त्यांना आणायला आले. तर त्यांच्या सगळ्यांसाठी पण आपल्या व्हिडिओमध्ये एक लाईक करा की कारण ते आपल्यासाठी आपल्या ईश्वरीसाठी आणि आदर्शसाठी पण आले आहेत. पण त्यांना आता लवकर जायचं आहे पण महागारी, पण आपले दादा आणि दीदी शाळेत आहेत, त्याच्यामुळं मग काय त्यांची गाठ भेटच पडणार. आता ते अचानक आल्या त्याच्यामुळं अचानकच सगळं झालेलं आहे कार्यक्रम. ती काय दमून गेल्या त्या कोण आहे त्या काय माहीत, मी त्यांना काय ओळखत नाही पण ते मला ओळखते. त्या त्यात मी तुझ्या जवळनं लय वेळा गेलेले, पण तेव्हा ते व्हिडिओ बघत नव्हत्या. पण जेव्हा व्हिडिओमध्ये मला बघायला लागल्या तेव्हापासून म्हणतात तू जेव्हापासून दिसायला लागल्या आम्ही तेव्हापासून तुझे व्हिडिओ बघते. आदर्श आणि बुंगाबाई मला आवडती लय, त्याच्यामुळं आम्ही बघतोय व्हिडिओ. तर तुम्हाला सगळ्यांना पण thank you so much. आणि मी पुढच्या त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगलच की त्या ताई म्हणजे व्हिडिओ काढ नको काढ काय म्हटल्या. तर चला बाय.